नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अतिग्रे येथील उद्योगपती महादेव चौगुले यांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते पुरस्काराने सन्मानित. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील कनेरी सिद्धगिरी मठ, कोल्हापूर येथे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र यांचे दुसरे राज्यस्तरीय महाअधिवेशन 2024 मोठ्या उत्साहाने पार पडले. अतिग्रे येथील तुषार उद्योग समूहाचे मालक महादेव शिवाप्पा चौगुले यांना डिजिटल संपादक पत्रकार संघटना यांच्या वतीने राज्यस्तरीय महागौरव पुरस्कार 2024चे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तुषार उद्योग समूहाचे मालक महादेव शिवाप्पा चौगुले यांनी कमवा आणि शिका योजनेतून आपले शिक्षण पूर्ण केले. जबाबदारी पूर्ण करण्यासाठी गावामध्ये शालेय मुलांच्या शिकवण्या घेतल्या. कुक्कुटपालन व्यवसायाकडे लक्ष केंद्रित केले. त्यानंतर मनात असणारी जिद्द, कामात असणारी चिकाटी आणि कठोर परिश्रम यांच्या जोरावर कृषीपूरक उद्योगाची मनामध्ये नवी जिद्द निर्माण केली. पोल्ट्री व cattle feeds, breeder farm, poultry hatcheries, poultry birds, integration broiler birds trading इत्यादीमध्ये त्यांनी नवा मानदंड निर्माण केला. डेअरी प्रकल्पात निर्माण होणारे चवीचे दुग्धजन्य पदार्थ सर्वत्र अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकप्रिय बनले आहेत. या कार्याची दखल घेऊन त्यांना पुरस्कार देण्यात आला. अतिग्रे गावातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. यावेळी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अभिनेता गिरीश कुलकर्णी, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना संस्थापक अध्यक्ष राजा माने, तसेच डिजिटल मीडियाचे पदाधिकारी व राज्यातून आलेले सर्वच पत्रकार बंधू व पुरस्कारकर्ते उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी संतोष कांबळे.